बघू तर जाऊन काय होते. अक्षरशः माल बाद आहे. एक मिनिट दाखवतो माल. हे एवढा माल आहे आणि काय झालं ते काळं हे आहे, डाग आहेत हे दिसते की बघा हे हे असलं काळं डाग आहे. मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे साडेसात वाजले तर आणि मी आहे सध्या नागज फाट्याच्या पुढे, म्हणजे नागज फाट्याला घाट पास केला, म्हणजे विट्याला जाताना दोन नागजचा घाट लागतोय, ते घाट पास करून पुढे येऊन थांबलोय आणि ज्येष्ठ इथे येऊन थांबलोय. तर इथे येऊन थांबलोय म्हणजे घाट संपला आता आणि घाट संपल्या संपल्या इथे येऊन थांबलोय. तर विषय काय झालाय, आपण चाललोय विट्याला आणि एक अर्धा माल आहे आपल्या विट्याचा आणि अर्धा आहे थेट सांगलीचा. तर आपली गाडी काल चार वाजता गा- ही भरली गाडी, हां चार वाजता भरली, येऊन घाट थांबलो आणि सहा वाजता निघून आलो, सहा सात गेलं आणि तरी इकडे तिकडे काय अर्धा तास गेला म्हणजे साडेसात वाजता वाजले. आणि आपल्याला जायचं आहे विट्याला आणि विट्याला हे करून खाली सांगलीला जायचं आहे, कारण वि- वि- सांगलीच्या मार्केटला उतरायचं आहे आणि त्यातनं काय पण दत्त काय माल भेटतोय बघायचं आहे आणि डायरेक्ट जतला यायचं आहे. चला तर आपण जाऊया, जाऊन कुठं तर डायरेक्ट विटा थांबूया का कुठं नाश्ता करूया. हे चालले अजून नियोजन आणि एक व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर जाऊया. तर फायनली सकाळचे साडेआठ वाजून गेलेत आणि एक मी आहे सध्या विट्यामध्ये आणि एका विट्यामध्ये ह्यो आपला कराड रोड आहे आणि एक ह्यो विटा. तर आणि आपण आलतो इथं एम एम ट्रेंडिंग कंपनी म्हणून आहे इथं, पांढरी स्कूटी आहे ना दत्ता आहे, तर तो तो काय अजून आला नाही, गाडी लावल्या साईडला. आणि त्याच्यासमोर इथं ऑपोजिट कॉलेज आहे विटा हायस्कूल म्हणून, कधी कोण आलं तर इथं कळलं. इथं नाव दिशेने थांबावं आता विटा हायस्कूल विटा. तर विषय थांबा थांबा एक मिनटं. तर विषय काय झाला होता, आपण इथं आलोय आणि एक इथं त्या ऑफिसवाले आहेत ते, म्हणजे हे त्याचं ऑफिस आहे. मग इथनं आता माल त्यांनी इकडं इकडं जाणार, कुठं पाच टन, कुठं आठ टन, कुठं नऊ टन, का कुठं दहा टन असं त्यांची असते ऑर्डर. डायरेक्ट ते कोंबडीचं पोल्ट्री फार्म असते तर त्यांची ऑर्डर असते आणि ते काय अजून आले नाही. तर आपण नाश्ता करून या. तर नाश्ता करायला जायला पुढे चौकात आहे, म्हणजे पुढे इथं चौक आहे ज्येष्ठ, ते टावर साईड आहे ना इष्टे आपले लाल परी चौक आहे आणि त्या चौकात जाऊन आपल्याला नाश्ता करायचा आहे. तर मग चला आपण जाऊन नाश्ता करूया आणि इथे त्यांची वाट बघूया. जाऊन नाश्ता वगैरे आलो करून आणि नाश्ता करून आलो तरी पण यांचं दुकान अजून का अजून काय दुकान उघडलं नाही, नऊ वाजलं तरी. तर आपल्याकडे बघा इथं लावल्या, इकडं मगाशी म्हटलं कॉलेज आहे इकडं.
तर मग आपण आता जाऊया, जाऊन गाडीत बसतो आणि एक मग बघू काय होते ते, आहे ना. करा व्हिडिओ कंटिन्यू सांगतो. वाजलेच आणि तो ऑफिसमध्ये आहे तर तो आत्ता आलाय. आपली मगाशी गाडी इथं होती कॉलेजसमोर आणि आता इथं आणल्या. बघा ते कामगार आलेत आणि सगळे आलेत आता. आता हे नेले टपाल आणि त्यांना टपाल देऊया, तर बघू काय म्हणते ते. तर गाडी आणून लावली आणि एक शॅम्पल वगैरे काढले. शॅम्पल म्हणजे इथं मग हात धुवून आलो, पण आतमध्ये शॅम्पल काढले आणि एक माल काय आहे चांगला, त्यात काय विषय नाही. तर हो काय ते हाय गाडी. तर बघू, तर अजून ते मेन कोण आलं नाही म्हणून मग ते आल्यावर मग आपल्याला सांगायचं गाडी कुठं होईल खाली काय होईल. तर व्हिडिओ करा कंटिन्यू, शॅम्पल काढायचं म्हणून दाखवलं. आपण आलो पोल्ट्री फार्मावर, म्हणजे कोंबड्या आता जिथं असते फार्म त्या फार्मावर आले आणि आपली गाडी खाली होत आहे. विषय काय झाला होता, सॅम्पल काढलं, कामगार आले आणि एक काटा केला आणि एक आपण आलो आता मायणी रोडला. मायणी रोडला म्हणजे मा मायणी रोडला जाताना विट्याची कमान पास केला, लेफ्ट साईडला बारका जाते रोड, त्या रोडने एक एक किलोमीटर आत येत आहे. आलं का असा पोल्ट्री फार्म आहे ह्याकडला इकडं, म्हणजे असं ह्या साईडला तिकडं आत आहे, मोठा आहे इकडं, हे सांगायला विषय नाही. इकडे हा इकडं मोठा आहे इकडं. आणि आता आपली गाडी खाली होत आहे. अखंड दहा टन माल इथं व्हायला खाली, मग नंतर आपण थेट जायचं सांगलीला, कारण दहा टन मका एका जागी होत्या म्हणजे खाली, मग ती पोल्ट्री फार्म किती मोठा असेल त्यात काही विषय नाही. आणि तो कोंबडी खाद्य मिळतोय मग तो मिळतोय साडेचार हजार रुपये टन, साडेचार हजार रुपयाला टन इथं जागेवर मिळते. पण मग घेऊन कसा आहे काय ते आपल्याला काय परवडत नाही, कारण वसपेठमध्ये काय तर तेरा हजार चौदा हजारला अखंड गाडी मिळते, त्यात काही विषय नाही. तर बघूया गाडी पॉईंटच लावल्या, काय सांगायला विषय नाही. ही मका आणलेली. तर मग बघूया व्हिडिओ करा कंटिन्यू बघू. फायनली दुपारचे बारा वाजलेत आणि एक आपला काय विषय झाला, मक्का एक साठ टन झाली खाली आणि जी उरलेली चार टन आहे ती काय तर माल बाद आहे, म्हणजे माल थोडा काळा लागला, त्यामुळे त्यांनी माल रिजेक्ट केला, कॅन्सल केला. आणि एक आपण आता चाललोय सांगलीला. सांगलीत जाऊन आता बघू ती चार टन माल कुठं होती खाली, आणि अजून ज्वारी पण आहे आपली, काय सांगायचं अवघडच आहे. आणि सांगलीत माल खाली झाला तर बरं, आणि नाही खाली झाला तर शेवटी अवघड आहे, कारण आजचा मग मुक्काम पडतोय म्हणायचं. तर बघूया काय होते, व्हिडिओ का कंटिन्यू आणि थेट जाऊया सांगलीला.
फायनल दुपारचे तीन वाजलेत आणि मी आहे सध्या मिरज एम I D सीमध्ये. इथं एक कंपनी आहे इथं, नाव थांबा, नाव दाखवल्याशिवाय चालतंय होय. The best India म्हणून कंपनी आहे, इथं आलो आहे. मग इथं अजून सॅम्पल काढून द्यायचं आहे. सॅम्पल काढायला ते काय ते कामगार असतील म्हणून मग ते गेले ते जेवायला, मग ते अर्धा तास थांब म्हणलेत, मग ते आलं मग आपलं सॅम्पल काढणार. विषय काय झाला होता, मी काय तर साडेबारा वाजता काय हल्लो होतो वाटतं तासगावमधनं, सॉरी विट्यातनं, आणि मला इथे यायला सध्या तीन वाजलेत. तासगावमध्ये जो गणपती आहे ते तो काय तर चाललाय का तर काय चाललाय, त्यामध्ये इतकं गर्दी होती सांगायचं काम नव्हतं. सगळं रोड जेवढं तासगावमध्ये रोड सगळं पाक तयार केलं होतं. आणि एक मी जे आलो इथे तासगावमधनं मने जात होते, त्यातनं कुमटे फाटा मी असं आले, कारण त्यात त्रास गेला आणि इथं आले. मग ह्या आता हमाल गेले म्हणून जेवायला, मग ते येऊन सॅम्पल काढणार, मग काय होतं अजून माझं नाही जेवण, आधी जाऊन मी जेवतो आणि मग ते पण तर येते जेवण. तर बघू काय काय होते, व्हिडिओ कंटिन्यू.
ते पण सॅम्पल काढलं आणि काय makka तर चालत नाही म्हटली आणि का दुसरी कंपनी दिली अशी इंडस्ट्री म्हणून, ते काय तर सह्याद्रीच्या साईडला आहे, तसं आपल्याला जायला सांगितले. तसं पण चालतंय काय नाही चालतंय, थोडं अवघड होतंय. एक तर सकाळपासून जेवण नाही, नुसतं नाश्त्यावर आहे, नुसतं इकडं तिकडं ती कंपनी ही कंपनी, आता दोन तीन झाल्या कंपन्या. आणि एक आता बघू ते सांगितले त्यात पण मला वाटत नाही बाबा makka होईल खाली, कारण ते काय होईल makka हातात घेतल्या की मक्काचा वास यायला आहे, कारण ते makka पावसात भिजल्या आणि त्यामुळे थोडी makka काळी पडल्या, त्यामुळे ते makka बहुतेक चालणार नाही. आता काय म्हणले जा बघू आपण जाऊया. तर लास्ट ते हाय कंपनी नाही, आधी पहिलं जेवतो आणि त्या कंपनी जातो, कारण तीन वाजून वीस मिनिट झाले जे अजून जेवणार आहे मी. तर चला जाऊया. आणि बारीक पाऊस चालूच आहे, काय विषय नाही. तर आलोय सध्या, मी आलो सध्या शिवी इंडस्ट्री म्हणून कंपनी, नाव दाखवतो बघा, शिवी इंडस्ट्री. आणि इथं पण आलो, इथं पण गाडी रिजेक्ट केली आणि माल चालत नाही म्हणले. आणि तो जेव्हा आता हाय झाला त्या म्हणताय मार्केट गाड्या बघू तर जाऊन काय होते. अक्षरशः माल बाद आहे, एक मिनिट दाखवतो माल. हे एवढा माल आहे आणि काय झालं ते काळं हे आहे डाग आहेत, हे दिसते की बघा, हे हे असलं काळं डाग आहे, त्यामुळे ते भरडल सुद्धा चालना माल शेताने आहे ते. तर ते काळं म्हणजे काय झालं, makka पावसात भिजल्या त्यामुळं चालत नाही म्हणतात. आणि आता आपल्याला जायचं सांगलीच्या मार्केट यार्डात, तर चला जाऊया.
संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आहे सध्या भाग्यश्री टेंडर्स मार्केटामध्ये दोन नंबर गल्लीमध्ये. इथं काय झालं, इथं म्हटले मका सॅम्पल काढलं, मका पास झाली, म्हणजे मका होत्या खाली, पण कुठं होणार, सह्याद्रीला खाली होणार. आणि एक ज्वारी तिथं खाली करतो म्हणले, पहिले एक पोतं काढलं, नुकसान निघले, त्यामुळे इथं पण कॅन्सल झालं. आणि आता दुसरी पार्टी दिल्या आणि एक हिला माल आणून टाकलेला महाग. आता आता कुठं जायचं सांगते काय सगळं अवघड आहे. ओके, ही मागची पांढरी दिसते ही ज्वारी आणि ही मका. आणि एक आता काय विषय झाला आहे, कोणतं चिंता नाही म्हणून तर आपल्याला जायचं तिथं, म्हणजे त्याच्या दुकानाला वजा खाली म्हणून आता सगळं अवघड कंडिशन. सकाळपासून यात चौथी पार्टी चार पार्टी झाली.